आज किती?
दोन.
आज दोनचा बेत आहे मित्रांनो, शिजाय घातलं या. आणि काय झालंय, आपल्याला चुलीवर नाही करता येत आता, कारण सगळं गॅसची सिस्टीम आहे आपलं. हे नवीन किचन तुम्हाला तर माहीतच आहे बघा. मस्त म्हणजे सगळं किचन आहे नवीन आपलं. वाघमारे हाफ हाफ आचार्य झाले आता हाफ. हे सगळं करतात म्हणजे जवळपास ताटं लावणे, मटण शिजाय घालणे, कांदा वगैरे चिरून त्यांना सगळं कळतंय, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर चाललंय मित्रांनो शिजाय घालायचं. आज 12च्या पुढंच शक्यतो जेवण चालू होतील. आणि जरा मालकीन मालक निवांत बसलेलं. हे आपलं भाकरीचं सेक्शन आहे इकडं, गॅसवरच भाकरी असतात आपल्या. आणि मामींचं चाललंय कांदा कांदा सोलायचं. होय मामी, कांदा सोलायचं चाललंय ना? हा, आता हे कांदा वगैरे जवळ माणसाला जेवायला कांदा लागतो. ते आले की त्यांना ते पहिलं काम असतं कांदा बनवायचं. आणि बाहेर पण आता सगळी तयारी रेडी, टेबल वगैरे लावून झाले तर. रे भाऊ आहेत बसल्यात. हा, मालकीने बघा दोघी जण आज निवांत. काय मालकीन बाय?
काम सकाळपासून काम करतोय.
होय का?
थोडा वेळ म्हणलं आराम करावा आता, परत नाही एकदा जर चालू झालं तर काय संध्याकाळी गाण्याच्या बैलाला झोप.
काय सुट्टी नाही.
मग 12 वाजले कळत नाही ना.
12 एक वाजलं की कळा नाही.
गिरायक जेवढं जेवढा म्हणजे उशीर होईल ना तेवढं फॅमिली जास्त जेवा येतं, आहे का नाही?
9च्या पुढं फॅमिली जेवाय येते त्या.
9च्या पुढं जास्त फॅमिली चालू होत्या. इकडचं बघितलं, इथलं गिरायक कमी होतं आणि कॉटेजचं गिरायक पाठीमागचं वाढतं, म्हणजे लांबचं गिरायक वाढतं पण जवळ जवळ वाढत.
फुल चालू. त्याच्यामुळं 12 वाजलेल्याच कळा नाही त्या.
हा, मला कुठे गेलं? मला बघता बघता गायब झालं आत्ताच्या आत्ता.
मालक
फोन आला.
फोन आलता का?
आले.
आणि दुसरं मालक कुठे गेल्या तुमचं?
बाजार आणायला.
तुम्हीच लावले की काय काय सामान आणाय.
बाजार आणाय गेल्यात होय. बरं बरं, बाजार तर लागतोयच की. झालं आता मित्रांनो, एक तासात आपलं तयार होतं. एक तासानंतर जेवण चालू आहे ना आपलं
आता 11 वाजले बरोबर.
हा,
12ला बरोबर जेवण चालू होतं. बरोबर 11 वाजून 4 मिनिटं झाले.
हा, बरोबर 12 ते 12:15च्या दरम्यान कंप्लीट जेवण चालू करणार म्हणजे करणारच, किती उशीर झाला तरी.
झालं, आता भाकरीलाच बसायचं.
हा, आता भाकरीला उरका तुम्ही. तुम्ही जरा भाकरीचं मनाव गेला
लगेच भाकरी भाजी कढाई घातली की भाजी सपा सपा लगेच भाकरी.
काय हा हा, आणि तुम्ही काउंटरचं बघा पटापटा.
काना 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 मारायचं.
तुमचं काय उदबत्ती फिदबत्ती लावली का? देवपूजा वगैरे केली का नाही?
लावून सगळं खटाखट टाकाटक मध्ये करून ठेवले.
देवपूजा करून उदबत्ती लावून
खटाखट टाकाटक मध्ये केलं ना सगळं?
मॅडमला काम दिले, बाटल्या हे भरून.
हा <laughs> हा, हो.
बिसलेरी भरून ठेवल्या म्हणलं.
आणि मित्रांनो, परत एकदा आपल्या हॉटेलचा पत्ता सांगतो. Hotel royal in, city in चौकात hotel royal in, Dwarkadas Shyamkoram textiles, खाली कपड्याचं दुकान आहे ग्राउंड फ्लोअरला.
royal
तिथून पुढं यायचं समोर पार्किंगला. पार्किंगला आल्यानंतर तिथं लिफ्ट आहे. लिफ्टमध्ये बसल्यानंतर 4 नंबरचं बटन दाबायचं चौथ्या फ्लोअरचं. तिथं आला की लगे लिफ्ट उघडत, तिथून आला की लगे डाव्या साईडला आपला तिथं खरं त्यांचा बोर्ड लावलेला आहे समोर, बांध लावलेला आहे, त्या साईडला आहे, तिथं आपलं हॉटेल आहे.
हा, डायरेक्ट चौथ्या मजल्या यायचं आणि हा कुठे इकडे तिकडे जायचं नाही, शेवट चौथा मजला आहे.
डायरेक्ट चौथ्या मजल्यावर. हां, विषयच नाही. हा, आणि या मित्रांनो, आज जेवायला या.
आणि एक जण तर म्हणलं, आता चंद्रावरच हॉटेल टाका, तेवढंच राहिले आता तुमचं.
अहो, चंद्राव पण टाकू, पण आमचा नका नाद करू. काय, आम्ही नाद करत नाही, आम्ही नाद करायला होतो माणसांना. काय रेश्मा, काय करतो?
होय.
नाद करायला होतो आम्ही माणसांना.
आता चौथ्या मजल्या माझं बाहेरच्या देशात 20-20व्या मजल्यावरती हॉटेल आहे, त्यांना काय माहिती.
हॉटेल आहे. हा हा.
आम्ही ह्याला गेलतो दुबईला त्यावेळेस, हे सगळ्यात फेमस काय त्याचं
बुर्ज खलिफा.
बुरुज खलिफा.
हा.
126व्या माळ्यावरती लोक तिथपर गेलो आम्ही. तिथनं वर लोक, खाली लोक राहते, तिथनं वरती सगळं मोकळं होतं. 126व्या माळ्यावर.
हा, म्हणजे बघा रेश्मा, बुर्ज खलिफाला.
बुरुज खलिफाला. आणि खरोखर आम्ही त्या लिफ्टने वर जाऊन बघितलं होतं. काय काय लोक खाली जाऊन त्यांना वर बघायची परमिशन नसते, पण आम्ही वरती जाऊन 126व्या माळ्यावरती जाऊन व्हिडिओ काढलेला होता. माझा जो जुना व्हिडिओ आहे इंस्टाग्रामला, कुणाला खोटं वाटत असलं तर.
होय का? हा.
आणि तिथं तिथं नाही चंद्रावर, आपल्या इथंच कुठं या माळी चंद्रावर जायच्या ते.
एवढं म्हणजे प्रगत होऊन सुद्धा त्यांनी चंद्राव हॉटेल टाकले ना, आणि आपण कुठं टाकणार आहे काय लोक पण, आहे का नाही?
हा.
हा.
अहो, लोकांचे कसं माहितीये का, खरं वृत्ती बदलायला पाहिजे. एखादं काहीतरी जिद्दीने कष्टाने करत असल्यावर त्याला सारखं वाईट कमेंट करून एवढी काय हे करायची गरज आहे?
असे म्हणजे हे नाव त्याचे, हे नाव त्यात सारखे आहे का नाही?
हो, की बाबा आम्हाला काय अक्कलच आहे, म्हणजे आम्ही अक्कलच
हा, नाही, आम्ही एवढं मोठं टाकलंय म्हणजे एवढं मोठं टाकलं. आज तुम्हाला मी एक सांगतो, एक हॉटेल चालतंय एवढं आपलं करत याच, तिथं लोक जेवायला येतात किती, तिथं लोक कामगार काम करतात किती, म्हणजे ह्या हॉटेलच्या मागं किती जणांचं घर चालतंय हे कोणाला दिसत नाही.
आहे का नाही? हा, दिसत नाही कुणालाच.
हा, पण आम्ही हॉटेल टाकणार जवळजवळ आम्ही मोजून जर कंटेन केला ना तर 40 लेबर आहे आम्ही, 40 जणांचं घर चालतंय ह्याच्यावर, एवढं लक्षात घ्या.
हो, बघा की सगळे एवढे जण बायका म्हणा, त्यांना रोजगार, सगळं जाणं येणं, त्यांचं जेवण खाणं,
हा, दुकानवाला आहे, गॅसवाला आहे, किराणावाला आहे, अजून बरेच काय काय गोष्टी आहेत त्याच्या मागं. नुसतं लेबरच नसतं, पाणी, बऱ्याच गोष्टी असतात.
पाणी.
एखादी गोष्ट तुम्ही ही, आणि थोडक्यात हे टीम वर्क आहे एक, सगळ्यांनी मिळून काम करायचं. काय रेश्मा?
हम्म.
तर बाय सगळ्यांना. बघा व्हिडिओ. क्वालिटी कॅमेऱ्याची खराब आहे, पण भाजीची कशी काय आहे?
भाजीची क्वालिटी एकच नाही.
हा, तर मित्रांनो, रविवार जरा नाराज आहे आज, जरा उशीर पण झालाय बनवायला त्याला.
नाही काय नाराज होईल, 12:30 पर्यंत होतं.
हा ना.
उशीर असतो थोडं, कधी उशिरा कधी लवकर, एवढं तेवढं असतं.
हम्म.
होय दत्त हाय.
हो, आणि
इथं कसं काय वाटतंय पॉश?
वॉशमध्ये एक नंबर वाटतंय का नाही?
हा, एकदम.
एक नंबर. किचन बिचन मस्त आहे, बसायला पण जागा.
आणि तू कल्ल्यापेक्षा गिऱ्हाईक इथली गर्दी धावताय का?
धावतोय की. हा, मग कशी गर्दी असते नुसतं तुफान.
धावताय का? तुफान गर्दी असते, तुफान.
रविवार दवाखान्यात जातोय, त्याचा हात जरा.
ही प्लास्टर केलंय, अजून करायचं एकदा पक्क.
हम्म. हम्म.
त्यांनी कच्च केलं होतं, आता पक्क करायचं अजून.
त्याचं काय होतंय माहिती का, गिरायकाकडून लक्ष लागतंय, त्याच्या स्वतःच्या हाताला लागलं ह्याच्या ध्यानात राहणार, त्याचं नुसतं पळतंय इकडं तिकडं इकडं तिकडं, त्याच्या लक्षातच येत.
काम करावं लागतं, पळावं लागतं.
त्याच्यावर आहे का म्हणावं हे सगळं? हा, असू दे मित्रांनो, बघा व्हिडिओ. तर आज साधारण 1च्या दरम्यान जेवण चालू होईल. परत एकदा पत्ता सांगतो शेवट, hotel royal in, city in चौकात, सिटी इन चौकात हॉटेल रॉयल इन, द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईलच्या वरती चौथ्या फ्लोअरला.
city Chowk.
डायरेक्ट लिफ्टने यायचं.
लिफ्टने वर यायचं. आणि आपण तिकडे बी जागा घेतली एकर.
हां, एक एकर घेतला आहे. थोड्या दिवसात तिकडं पण आपला धिंगाणा चालू होतो नाही बघा, मग मेन हवेलाच.
हा, आता बंद ठेवायचं नाही म्हणून हिथं आहे.
हां, बंद ठेवायचं ना म्हणून इथं आहे.
हिथं बी चाललं तर हिथं बी ठेवणार आहे.
आणि तिकडे एकदा गेलो का नाही की कंटिन्यूच झालं मग आपण.
तिथं दुसरी शाखा आहे, इथं पहिली शाखा. नाही तिकडं पहिली.
इथं बी चालू ठेवणार आहे कंटिन्यू, पण ती पण आणि ही पण, म्हणजे इथल्या जवळच्या लोकांना जास्त कोणाला अडचण नको.
हा हा,
काय काय लोकांना गावत नाही त्यामुळे.
काय काय लोकांना फाय स्टार लागतं, त्यांना हिथं five star hotel.
हम्म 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 खरं तेच.
Five star खरं तेच, खरं तेच फाय स्टार हॉटेल.
हा. <laughs> हो, तर बघा मित्रांनो व्हिडिओ आणि या पत्ता सांगितलेला आहे तुम्हाला.
होय.